महाड शहरामध्ये मंत्री गोगावले शेटाबद्दल राजकीय टिप्पणी केली होती. Pankaj Umasare म्हणून आहे मनसेचे कार्यकर्ते, त्याच्यावरून त्या रागाच्या पोटी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली त्या मनसेच्या कार्यकर्त्याला. त्याच्यावरून महाड शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये आरोपी त्यांच्याकडे चौकशी करून त्यातील 2 आरोपी आहे त्यांना अटक केलेले आहे आणि जे उर्वरित जे 6 आरोपी आहे त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे. आज त्यांना माननीय कोर्टामध्ये हजर केलेला आहे. पुढील जो आदेश आहे माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई करीत आहोत आणि जे कायद्यातील तरतुदीप्रमाणे जे आहेत गुन्ह्याचे तपास पूरक काही जे आहे अजून काय पुरावे मिळत आहे का ते गोळा करीत आहोत.